प्रांगणामध्ये जिल्हा परिषद कोपर्डे हवेली गटाचा नारळ आपण या ठिकाणी वाढवण्याचा शुभारंभ आयोजित केलेला. खरं तर छत्रपती शिवरायांना वंदन करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. ऐतिहासिक अशा शिरवडी नगरीमध्ये व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी आत्ताच धमाकेदार आपल्या समोर भाषण केलं, ते शेतकऱ्यांचे नेते, कायम माझ्या सुखदुःखामध्ये माझ्याबरोबर राहणारे आदरणीय सचिन आबा, ज्यांनी माझ्या वडिलाप्रमाणे माझ्यावरती प्रेम केलं आणि माझ्या पडक्या काळामध्ये मला आधार देण्याचं काम केलं, ते ज्येष्ठ नेते आदरणीय तात्या, व्यासपीठावर उपस्थित असलेले या गावचे ज्येष्ठ नेते सर्जेराव आबा, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे श्रीरंग चेअरमन, खास करून उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे नेते भानुदास आप्पा, सन्माननीय बाळासाहेब पोळ, सन्माननीय जयसिंग तात्या, सन्माननीय प्रकाशजी खंडागळे, गेली पंधरा वर्ष माझ्यावरती सातत्यानं प्रेम करून बरोबर असणारे वडोली गावचे नेते आमचे भाऊ, या गावचे ज्येष्ठ नेते बीके भाऊ, या गावचे नेते सन्माननीय पाटील दादा, सन्माननीय वडोलीचे पाटील, सन्माननीय कोपर्डेचे प्रकाशजी पाटील, सगळ्यांचीच नावं घ्यायला पाहिजेत, परंतु या जिल्हा परिषद गटातून उप उमेदवार म्हणून उमेदवारी ज्या करतायत त्या सौ माझ्या विद्याताई वेताळ, सन्माननीय नीलम पिसाळ आणि या गणाचे उमेदवार सन्माननीय अमितजी पाटील, व्यासपीठावरची सर्वच मंडळी, ज्यांनी या गणातून अर्ज मागे घेतला तो सागर, सोपान काका, सगळीच मंडळी, मी सगळ्यांची नावं घेत बसलो तर खूप उशीर होईल, कारण दहाच्या अगोदर आपली सभा संपवली पाहिजे. व्यासपीठावर असणारे सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या जिल्हा परिषद गटातले ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, युवक मित्र, पत्रकार बांधव, खरं तर मगासपासून अनेक वक्त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनामध्ये झालेल्या अन्यायाच्या बाबतीमध्ये अनेक गोष्टीचा ओहापोह आपल्या समोर केलेला आहे. परंतु सातत्यानं गेली तेवीस वर्ष एका पार्टीचं, एका पक्षाचं काम करत असताना, एका विचारधारेचं काम करत असताना अचानक एखाद्या सामान्य कार्यकर्त्यावरती घात होतो, आघात होतो, त्यावेळेला खरं तर माझं मन सुन्न होऊन गेलं. परंतु त्यावेळेला ज्यावेळेला आपले तिकीट नाकारले त्यावेळेला या विभागातल्या अनेक कार्यकर्त्यांनी मला धीर देण्याचं काम केलं, किंबहुना माझ्या पाठीशी उभा राहण्याचं काम केलं आणि त्यांनी सांगितलं, भाऊ तुम्ही तुम्हाला तिकीट जरी नाकारलं नसलं तरी आम्ही सगळ्यांची आमचा सगळ्यांचा आग्रह आहे की या वेळेला तुम्ही जिल्हा परिषदेला ताईंना उभा केलं पाहिजे आणि तुमचे खालचे दोन्ही उमेदवार उभे केले पाहिजेत. म्हणून खऱ्या अर्थानं आपण कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव यावेळची जिल्हा परिषद लढवण्याचा निर्णय केला. तुम्हा सगळ्यांना ज्ञात आहे, लोकसभेला आपण सगळ्यांनी किती मोठ्या ताकदीनं काम केलं, विधानसभेला आपण किती मोठ्या ताकदीनं काम केलं. गेल्या अनेक वर्षामध्ये पक्षाची पाळंमुळं रुजवण्याचं काम आपण सगळ्यांच्या ताकदीनं केलं. परंतु ज्या वेळेला एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याची वेळ येते त्यावेळेला काही राजकारणातले विघ्न संतुष्ट लोक चांगल्या माणसाला बाजूला काढण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतात. खरं तर मला आजही कळालेलं नाही माझं काय चुकलं.
मी काय केलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गेली चौदा पंधरा वर्ष सातत्यानं सामान्य माणसाचा मी आवाज ऐकून घेतोय. कधी मी ऊन वारा पाऊस बघितला नाही, माझा प्रपंच बघितला नाही, माझ्या कुटुंबाची कधी पर्वा केली नाही, परंतु सातत्यानं लोकांची सेवा करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून करतोय. मला वाईट एवढंच वाटलं, मला कोणीतरी म्हटलं असतं, भाऊ तुम्हाला थांबावं लागेल आणि कुणाला तरी सामान्य कार्यकर्त्याला तिकीट द्यावं लागेल. परंतु मी शेवटच्या क्षणापर्यंत वाट बघत होतो. कुणीही मला फोन केला नाही, कुणीही मला निरोप दिला नाही, कारण काही लोकांनी षडयंत्र केलेलं होतं की या कराड तालुक्याचा आवाज दाबायचा, या कराड तालुक्यातून नेतृत्व मोठं होतं ते थांबवायचं, यासाठी काही लोकांनी षडयंत्र तयार केलेलं होतं आणि त्यांचं षडयंत्र या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये यशस्वी झालेलं आपल्याला सगळ्याला बघायला मिळतं. परंतु माझ्यासारखा एक छत्रपतींच्या विचारानं पुढे जाणारा मावळा, छत्रपतींचे विचार घेऊन रुजवणारा मावळा कधीही असल्या गोष्टीला भीक घालणार नाही. मी माझ्या तमाम कार्यकर्त्यांना, तमाम माझ्या सवंगड्यांना मी असं रस्त्यावरती सोडणार नाही. म्हणून मी निर्णय केला, काही झालं तरी चालेल, परंतु लोकांना आपण बाजूला ठेवून आपण आपल्या घरामध्ये गप्प बसणं हे योग्य राहणार नाही. पण तुमच्या सगळ्यांच्या आग्रहास्तव या ठिकाणी आपण जिल्हा परिषद लढवण्याची भूमिका घेतली. माझा सातत्यानं प्रयत्न होता की मला काय मिळो अगर नाही मिळो, परंतु माझ्या बरोबर काम करणाऱ्या माझ्या सवंगड्याला काहीतरी मिळालं पाहिजे. माझ्या बरोबर सातत्यानं लोकांचा आवाज ऐकून घेणाऱ्या कार्यकर्त्याला काहीतरी मिळालं पाहिजे. ज्या वेळेला मी डोळ्यानं बघत होतो, ठीक आहे माझं नुकसान होतंय होऊ दे, माझ्यासारखा कार्यकर्ता निश्चितपणे उभा राहील, परंतु माझ्यासारखे माझ्या बरोबर काम करणारे मावळे यांनाही या युद्धामध्ये बाजूला केलं जातंय.
ही ही खंत माझ्या मनाला लागली. काय केलं होतं अमित नानासारखा सामान्य कार्यकर्ता? काय चूक होती? नाना पिसासारखा गेली पंधरा वर्ष काम करणारा कार्यकर्ता, काय चूक होती आमच्या बाळासाहेब पोळांची? काय चूक होती जयसिंग डांगेंची? काय चूक होती आमच्या सागर चव्हाणची? सातत्यानं माझ्याबरोबर गेली वीस वर्ष काम करताय. कुणाला तरी आवडत नाही म्हणून यांच्या तिकिटा कापायच्या, कुणाला तरी बरं वाटत नाही म्हणून यांच्या तिकिटा कापायच्या. हे तुम्हाला कराड तालुक्यातल्या मावळ्यांना आवडलंय का? तुम्हाला मोठ्यानं सांगावं लागेल, हे कराड तालुक्यातल्या तुम्हाला मावळ्यांना आवडलंय का? जर लोकशाहीचा उत्सव सामान्य कार्यकर्त्याला साजरा करता येत नसेल, लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घालून दिलेली लोकशाही, या लोकशाहीमध्ये सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळत नसेल, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेची स्थापना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी निर्मिती केली, या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळत नसेल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना बस गप बसणं योग्य आहे का? तुम्ही सगळ्यांनी गप बसणं योग्य आहे का? म्हणून आज आपण जिल्हा परिषद कोपर्डे हवेलीमध्ये तिन्हीच्या तिन्ही उमेदवार उभे केलेले आहेत. पलीकडे जिल्हा परिषद सैदापूरमध्ये सुद्धा आपले तिन्हीच्या तिन्ही उमेदवार उभे केलेले आहेत. या गावचा बादशाह आहे, सातत्यानं गेली दहा वर्ष पंधरा वर्ष माझ्या बरोबर काम करतोय, त्यालाही आपण तिकडं तळबीड गाणामध्ये उमेदवारी दिलेली आहे. हे कार्यकर्त्यांचा आवाज ऐकून घेणारं व्यासपीठ आहे, सामान्य माणसाचा आवाज ऐकून घेणारं व्यासपीठ आहे आणि या व्यासपीठावरती सामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला जातो. जरूर माझ्यावरती अन्याय केला, पण तो माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावरती जो अन्याय करतो त्याला या कराड उत्तरची जनता कधीच माफ करणार नाही. मित्र, मी जास्तीच्या खोलामध्ये जाणार नाही. तुम्हाला झालेला इतिहास प्रकार सगळं माहिती आहे.
काही धनदांगड्या दांडग्यांच्या घरामध्ये तिकिटा दिल्या, गोर गरीब कार्यकर्त्यांना डावललं, परंतु या तालुक्याला कधीही अन्याय सहन करण्याची, या तालुक्यानं अन्याय कधीही सहन केलेला नाही. कराड तालुक्यानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जन्म दिला. या कराड तालुक्यानं अनेक नेते मोठे केले. या कराड तालुक्यानं महाराष्ट्राचं पहिलं मुख्यमंत्रीपद म्हणून भूषवलं. अशा कराड तालुक्यावरती ज्या वेळेला अन्याय होतो त्यावेळेला आपण गप बसून चालणार आहे का? सगळ्यांनी मोठ्या आवाजात सांगितलं पाहिजे, गप बसून चालेल का? खरं तर सामान्य माणूस मोठा होतोय ते काही लोकांच्या मनामध्ये खुपतंय. काही लोकांना या तालुक्यातला एकही जिल्हा परिषद सदस्य निवडून आला नाही पाहिजे, या तालुक्यातला एकही पंचायत समिती सदस्य निवडून आला नाही पाहिजे अशी भूमिका घेऊन सातत्यानं गेली आठ सहा आठ नऊ महिने काम चालू होतं. या सगळ्या जिल्हा परिषद गटामध्ये प्रॉब्लेम झाला पाहिजे अशी भूमिका घेऊन अनेक जण काम करत होते. परंतु मित्र हो, इथली जनता आणि इथला मतदार तुमच्या कुठल्याही अशा चुकीच्या गोष्टीला समर्थन करणार नाही. आज इथं जमलेला सगळा मतदार बांधव कुणालाही निरोप दिला नाही. आपण मनानं इथं आपण या ठिकाणी आज सकाळी निरोप दिला, एक मेसेज टाकला आणि आपण इथं मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलेला. खरं तर माझ्या गेल्या तेवीस वर्षामध्ये अनेक लोकांना मी भेटलो, अनेक कार्यकर्त्यांना मी भेटलो, परंतु या कराड तालुक्यामध्ये अनेक लोक मला भेटली, परंतु माझ्यावरती जे प्रेम इथल्या जनतेनं केलं ना, ते खरंच मी माझ्या आयुष्यात कधी विसरणार नाही. माझ्या परीनं मी अनेक कामं लोकांची केली, विकासात्मक कामं केली, सांस्कृतिक, आध्यात्मिक, धार्मिक कामं केली, परंतु माझ्यासारखा एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता हे अनेक लोकांना रुजला नाही, म्हणून माझ्यावरती षडयंत्र इथल्या काही लोकांनी केलं. विकासामध्ये मी काय कमी पडलो होतो? अनेक गावामध्ये मी निधी दिला. मगाशी रणजितनं सांगितलं, मी पस्तीस लाख रुपयाचा मी कुठल्या संविधानिक पदावर नसताना शिरवड्यामध्ये निधी दिला. या ठिकाणी राजूदादा बसलेले आहेत व्यासपीठावरती, पिंटू लोहार आहे इथं समोर.
मला सकाळी फोन आला, आमच्या दारातला अर्धा रस्ता झालाय भाऊ, आमचा अर्धा रस्ता झाला नाही तर आमच्याकडे परत तुम्ही येऊ नका. एक दिवसामध्ये तिथला निधी मंजूर करून आणला आणि आठ ते दहा दिवसामध्ये त्या रस्त्याचं काम पूर्ण केलं. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक गावामध्ये निधी दिला, अनेक कार्यकर्त्यांची छोटी मोठी कामं केली. या गावामध्ये जवळपास तीनशे चारशे लोकांची किसान सन्मान योजनेचा निधी येत नव्हता, बरोबर आहे ना आबा? बरोबर आहे. का येत नव्हता? कारण हे गाव ब्रिटिश काले आहे आणि या गावाचा सातबारा दुसरीकडे कुठेतरी लिंकअप होता. मी ज्या वेळेला गावात आलो की इथं अनेक कार्यकर्ते मला भेटायचे, बा मोदींचे पैसे आम्हाला येत नाही, मोदींचे पैसे आम्हाला येत नाही. मी त्या ठिकाणी तहसीलदारला फोन केला, तहसीलदार साहेब मला उद्याच्या उद्या इथं बैठक लावायची आहे. ग्रामपंचायतमध्ये बैठक लावली आणि आम्ही ती के ही केवायसी एका दिवसामध्ये पूर्ण केली. पुढच्या महिन्यामध्ये सगळ्या लोकांना आबा तिथं पैसे भेटले. मी एक घटना सांगितली. अशी अनेक विकास कामं आम्ही या तालुक्यामध्ये केली. सर्वसामान्य कार्यकर्त्यांची अनेक कामं केली. ज्या वेळेला विधानसभेला चाळीस हजाराचा लीड हा विधानसभा मतदारसंघ देतो, त्यावेळेला या सामान्य जनतेनं रात्रंदिवस मेहनत करून पंधरा पंधरा दिवस माझे कार्यकर्ते झोपले नाहीत आणि त्यांनी जी मेहनत केली त्या मेहनतीचं फळ तुम्हाला सगळ्यांना मिळालं. परंतु ज्या जिल्हा परिषदेमध्ये सामान्य कार्यकर्त्याला ज्यावेळेला न्याय द्यायची भूमिका येते त्यावेळेला कुणीतरी आपल्या स्वतःच्या वटहुकूम वाजव राबवतो. कराड तालुक्यातल्या उत्तर मधल्या सगळ्या कार्यकर्त्यांना भाजपच्या बाजूला केलं जातंय, काही आणि आयात उमेदवारांना एबी फॉर्म दिला जातोय. हे लोकशाहीमध्ये चांगलं नाही आणि भविष्यामध्ये लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर मित्र हो, सामान्य कार्यकर्त्याला आपल्याला न्याय द्यावा लागेल. सामान्य कार्यकर्ता जर पुढे गेला तर समाजातल्या शोषित वंचित लोकांची सेवा करू शकतो. अनेक धनदांडगे निवडून येऊन काय करताय ते तुम्ही पन्नास वर्षामध्ये बघितलेलं आहे.
आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, या जिल्हा परिषद गटामध्ये आता जल्लोष बघितल्यावरती अनेक लोकांच्या पायखालची वाळू निसटलेली आहे. इथं बघितल्यावरती आता जवळपास दोन तास आपली सभा चालू आहे, एकही माणूस इकडे तिकडे हललेला नाही. कुठल्याही माणसाला बोलवण्याची वेळ आलेली नाही. इथं बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे की माझ्यावरती अन्याय झाला, हा रामकृष्ण वेताळावरती अन्याय नाही झालेला. हा अन्यायाला जर वाचा फोडायची असेल तर आपल्याला पुढचे आठ दिवस डोळ्यात तेल घालून आपल्याला सगळ्यांना काम करावं लागेल. आपण करणार आहे का? मागे बसलेले शिरवडेकर काय सांगताय, करणार आहे का? हात वर करून सांगावं लागेल, कारण या शिरवड्यामध्ये माय घरी घरी पोचलेला आहे. तात्या तुमच्या कोपड्यात सुद्धा घरोघरी गेलेला आहे. प्रत्येक कुटुंबापर्यंत मी पोहोचलेलो आहे. मला अनेक कार्यकर्ते सकाळपासून सांगतायत, भाऊ आम्ही एखाद्याला मत मागाय पत्रक सांगत टाकायला गेलो की समोरचा व्यक्ती म्हणतोय, भाऊ भावना आम्ही ओळखतो, भाऊंच्यावर हा अन्याय झालेला आहे. इतका प्रचंड लोकांच्या मध्ये उत्साह आहे की या वेळेला या जिल्हा परिषदेचा विजय हा निश्चित झालेला आपल्याला सगळ्यांना माहित आहे. अनेक गोष्टी आपण पुढच्या सभेमध्ये बोलू, विकासात्मक कामं अनेक करू. चोवीस बाय सात मी अवेलेबल असणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही रात्रीच्या बाराला मला फोन केला तर मी तुमच्यासाठी अवेलेबल आहे. कुणीही फोन करा, माझ्याकडे कधीही या नेत्याला त्या नेत्याला घेऊन या अशी भाषा नसते. सामान्यातला सामान्य कार्यकर्ता कुणीही माझ्यापर्यंत येऊ शकतो. हे शिरवड्यातल्या आणि कोपर्ड्यातल्या या गणातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे. जर आपल्याला सगळ्यांना सर्वसामान्यांना न्याय द्यायचा असेल, झालेल्या अन्यायाला वाचा फोडायची असेल तर आपल्याला ही लढाई आपल्या हातामध्ये घ्यावी लागेल. मी एकटा काही करू शकत नाही मित्र, व्यासपीठावरचे सगळी मंडळी काही करू शकत नाही. ही लढाई तुमच्या हातामध्ये घेण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही घेणार आहे का? मोठ्या आवाजात बोलायला घेणार आहे का? ही लढाई तुमच्या हातामध्ये घेतली पाहिजे. विकासाचं मी नक्की बोलेन, विकास काय करायचा मी निश्चित सांगेन.
जिल्हा परिषद गटातलं एकही गाव पुढच्या पाच वर्षामध्ये विकासापासून वंचित राहणार नाही. हा गणरायाच्या स्मरून शब्द देतो, एकही काम राहणार नाही. परंतु माझी सगळ्यांना विनंती आहे, या जिल्हा परिषदेचा विजय हा महाराष्ट्रामध्ये गाजला पाहिजे. या जिल्हा परिषदेचा विजय, या पंचायत समितीचा विजय महाराष्ट्रामध्ये गाजला पाहिजे. यासाठी आपण जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत सौ विद्या रामकृष्ण वेताळ यांचं चिन्ह आहे. काय चिन्ह आहे? जोरात सांगा, जोरात सांगा. या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत अमित पाटील यांचं चिन्ह काय? जोरात सांगा. पलीकडे माझी ताई उभी आहे, नीलम ताई, तिचं काय चिन्ह आहे? जोरात महिलांचा आवाज आला पाहिजे. तुम्ही या दोन्ही चिन्हावरच्या समोरील बटन दाबून या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. दहाच्या आत कार्यक्रम संपला पाहिजे. दहा वाजायला आलेले आहेत.